हिंगोली जिले में हुई अतिवृष्टि के बाद किसानों का भारी पैमाने पर नुकसान हुआ, तो वहीं लगातार हो रही बारिश के चलते लोगों के घरों व दुकानों में पानी घुस गया, जिससे बड़े पैमाने पर नुकसान की खबरें सामने आ रही है। तो वहीं नदी किनारे बसे गांवों में बाढ़ आने से कई गांवों के संपर्क भी टूट गए थे। ऐसे में हिंगोली लोकसभा के सांसद नागेश पाटिल अष्टीकर ने नुकसानग्रस्त इलाकों का दौरा कर नुकसान का जायज़ा लिया, तो वहीं प्रशासनिक स्तर पर हर संभव मदद दिलाने का नुकसानग्रस्तों को भरोसा दिलाया। साथ ही कलमनुरी के तहसील कार्यालय में उप विभागीय अधिकारी व तहसीलदार सहित कलमनुरी तहसील के अन्य अधिकारियों के साथ बैठक कर तेज़ गति से राहत कार्य करने व अतिवृष्टि से हुए नुकसान का पंचनामा कर तुरंत मुआवजा देने की प्रक्रिया शुरू करने की सूचनाएं सांसद नागेश पाटिल अष्टीकर ने दी। इस समय सभी विभागों के अधिकारियों के साथ पूर्व विधायक डॉक्टर संतोष टारफे, शिवसेना उबाठा के जिला प्रमुख गोपू पाटिल, बाळासाहेब मगर, अजीत मगर, डॉक्टर रमेश मस्के, सोपान पाटिल बोंढारे, नंदकिशोर तोष्णीवाल, अब्दुल्ला पठान, चंद्रकांत देशमुख के साथ शिवसेना उबाठा के सभी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ता उपस्थित थे।
असेल तर कळमनुरी तालुक्यामध्ये किंवा हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वत्र अतिवृष्टी झाली, अतिपेक्षा अतिवृष्टी झाली. खरं तर आपल्याकडं जर नॉर्म्स पाहिले आपण तर 65% 65 मिलीमीटर पाणी झालं तर आपण त्याला अतिवृष्टी म्हणतो. इथं तर आपण 130 140च्या पुढं गेलो आणि प्रायव्हेट एजन्सी आता सांगतात की 200-250च्या पुढं गेलो. म्हणजे ही ढगफुटीपेक्षा परिस्थिती फार मोठी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये खूप सारे गाव आपल्याकडे इफेक्ट झालेले आहेत. हा परिसर इसापूर धरणाचा परिसर आहे किंवा आपल्याकडं जे कयाधू नदी असेल, वैनगंगा असेल, या सगळ्याचा संगम इथं होत असतो. त्यामुळे अतिशय गावं फार इफेक्टेड झालेले आहेत. शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे, न भरून काढणारं नुकसान आहे. त्यामुळं आम्ही जे काही दौरा करून आलो किंवा दौरा पुढे बी करतोय, त्या संदर्भामध्ये जे काही MSCBचे प्रश्न असतील, कुठं कुठं PWDचे प्रश्न आहेत, कुठं पाणी पुरवठ्याचा विषय आहे, हे सगळे जे तलाठी, ग्रामसेवक मंडळीची यांची जे काही उद्याचे सर्वे घ्यायचे आहेत त्या संदर्भामध्ये काही सूचना द्यायच्या होत्या. म्हणून आम्ही इथं सगळ्या तहसीलदार मॅडम, तहसीलदार साहेब आणि आपले SDO madam आणि या सगळ्याची बैठक घेऊन आज यांना निर्देश देण्यात आलेले आहेत. तालुक्यामध्ये एक कळमनुरी आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त इफेक्ट झाला असेल तर ते कळमनुरीमध्ये झालेला आहे. त्यामुळं उद्याला माननीय आमचे नेते आदित्य ठाकरे साहेब आपल्या डोंगरगाव पूलला भेट देणार आहेत आणि त्यांचा असा हा दौरा पूर्ण मराठवाड्यामध्ये आहे. जिथं जिथं अतिवृष्टी झाली तिथे तिथं सगळीकडे आहे, पण तालुक्याचं एक गाव म्हणून इथलं तालुक्याचं गाव पण ते डोंगरगाव पूलचं जिथं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि घरंसुद्धा खूप बाधित झालेली आहेत. त्यामुळे तिथली एक त्यांची भेट आहे.